पनवेलहून अयोध्येला जाण्यासाठी भाजपाच्या माध्यमातून स्पेशल अयोध्या ट्रेनची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. आमदार नितेश राणे यांनी कणकवली मतदारसंघातील दोनशे अडतीस रामभक्त कार्यकर्त्यांना पनवेलपर्यंत जाण्यासाठी नांदगावहून खास लक्झरी बसची मोफत सोय उपलब्ध करून दिली आहे. आज सकाळी नांदगाव येथून मतदारसंघातील सर्व रामभक्तांना अयोध्येपर्यंत दर्शनासाठी लक्झरी बसेसमधून पनवेलपर्यंत नेण्यात आले. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून प्रवासाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी नांदगाव तिठा येथे जय श्रीराम नावाच्या घोषणेने सर्व आसमंत दुमदुमून गेला. यावेळी भाजप कार्यकर्ते मनोज रावराणे, संदीप साटम, संदीप मेस्त्री, गुरुप्रसाद उर्फ पंढरी वायंगणकर, हर्षदा वाळके, नांदगाव सरपंच रविराज मोरजकर, कमलेश पाटील आदी उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक लोकसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये रामभक्तांना अयोध्याला घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कणकवली मतदारसंघातून आम्ही या सगळ्या रामभक्तांना पनवेलपर्यंत पोहोचवण्याची आमच्या सगळ्यांची या पद्धतीचं नियोजन आहे. पनवेलवरून अयोध्येला निघणारी जी ट्रेन आहे तिथे या सगळ्या रामभक्तांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या बसेसचं नियोजन केलेलं आहे. आणि पनवेल करून आमचे माजी आमदार आणि ह्या लोकसभेचे प्रमुख आदरणीय प्रमोद जठारजी हे स्वतः त्या सगळ्या रामभक्तांना अयोध्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा घेऊन जाण्याचं काम ते त्या निमित्ताने करणार आहेत. माझी सगळ्याच या आमच्या रामभक्तांना त्यांच्या पूर्ण प्रवासासाठी आमच्या मतदारसंघाच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
आजची जी ही अ, अयोध्या दर्शन ट्रिप आहे ही आम्हाला अ, पूर्णपणे मोफत आणि न अ, सुखकर अशी अ, आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी मी अ, आमदार साहेबांचे धन्यवाद करते. तर आम्ही शिरगाव, अ, देवगड, कणकवली या तालुक्यातून आम्ही सर्व भाविक अ, अयोध्या दर्शनासाठी निघालो आहोत. आमचा हा चार दिवसाचा प्रवास आहे. त्या प्रवासाच्या दरम्यान आम्हाला सर्व जे अ, जेवण खाणं सर्व जे आहे हे आमदार साहेबांतर्फे मोफत आहे आणि धन्यवाद देते की अ, यामुळे आम्हाला अयोध्या दर्शन अ, मिळणार आहे.
नमस्कार, आम्ही कुणकेश्वरवरून जवळजवळ पंचेचाळीस लोक निघालोय, महिला आणि पुरुष थोडेसे, पण ते तरी पण आम्ही निघालो. हे आमदार नितेशजी राणे साहेब आणि मोदी साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला अयोध्येला जाण्याचं योग आलाय. तरी पण मी आमदार नितेशजी राणे साहेब यांचा आभार मानते.
जय श्रीराम.
आज आपल्या भारतीय जनता पार्टी आणि आमचा आपले आमदार कणकवली वैभववाडी आणि देवगड या याचे आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून अयोध्येतील रामलला दर्शनासाठी मोफत अ, बस सेवा तसेच पन पनवेलपर्यंत बस सेवा आणि पनवेलच्या पुढे आपल्याला रेल्वेतून मोफत रामललाचं दर्शन होणार आहे. त्याच निमित्ताने आज ही फेरी निघत आहे. रामभक्त आज निघत आहेत. त्या ब त्या निमित्ताने माननीय आमदार तसेच भारतीय जनता पार्टी यांचे खूप खूप आभार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.